Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
Nilanga हाडगा रोडवर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींसह दोन पिस्तूल, सतरा जिवंत काडतुसे, एक खंजर ताब्यात. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखा लातूर येथील पथक निलंगा भागामध्ये गस्तीवर असताना काही संशयित इसम हत्यारांसह दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची गुप्त बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारा जून रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास निलंगा ते हाडगा जाणाऱ्या रोडवरील येडेश्वरी मंदिरासमोर उभा राहिलेले संशयित इसमांवर अचानक छापा टाकून गाडीची व इसमांची झडती घेतली. पथकाला या झडतीमध्ये आरोपी मयूर नितीन अवचारे वय सव्वीस वर्ष, अक्षय रामदास टेकाळे वय एकवीस वर्ष, विल्सन उर्फ अविनाश पाथिराज डिमेंटी वय एकतीस वर्ष, सर्व तिघे राहणार काठीपुरम चौक, पिंपळे गुरव, सांगवी, पुणे, तसेच निशांत राजेंद्र जगताप वय एकतीस वर्ष, राहणार बोपोडी, सर्वे नंबर सव्वीस, भाऊ पाटील रोड, पुणे, श्याम गायकवाड अंदाजे वय सव्वीस वर्ष, राहणार बामणी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर हे बँक आणि सराफा दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीने येऊन दरोडा टाकण्याचे साहित्य ज्यामध्ये दोन पिस्तूल, सतरा जिवंत काडतुसं, एक खंजीर, एक पांढऱ्या रंगाच्या टाटा पंच गाडी क्रमांक एम एच चौदा एल जे एकतीस एकोणसत्तर गाडी व मिरची पावडरसह एकूण किंमत तेरा लाख चौसष्ट हजार तीनशे रुपयाच्या मुद्देमालांसह दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना मिळून आले. सदर प्रकरणी निलंगा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीतील दोन आरोपी हे पुणे येथील मुन्ना जगताप गँगचे असून त्यांनी ढमाले गँगच्या दीपक कदम याचा गतवर्षी एकोणतीस जून रोजी खून केल्याने पोलीस स्टेशन सांगवी, पिंपरी चिंचवड येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यातील पाहिजे व फरारी आरोपी असल्याची माहिती मिळाली आहे. खुनाचा गुन्हा घडल्यापासून पिंपरी चिंचवड पोलीस या दोन आरोपींच्या शोधामध्ये आहे होते. तसेच इतर दोन आरोपी हे लातूरच्या M I D C police ठाण्यात दाखल खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. सदरची कारवाई लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लेवाड, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस हवालदार रामहरी भोसले, पोलीस हवालदार प्रकाश भोसले, मोहन सुरवसे, राजेश कंचे, पोलीस नाईक योगेश गायकवाड, पोलीस नाईक रवी कानगुले, चालक पोलीस नाईक निटुरे यांच्या पथकाने कामगिरी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निलंगा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पल्लेवाड हे करत आहेत.